आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझा स्पेस
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही, त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड फंड अध्यक्ष महोदय, नानाभाऊ काल दिल्लीला होते, त्याच्यामुळे याचा नीट अभ्यास त्यांचा झाला नाही. प्रश्नात जरी सिस्का LED आणि ती दुसरी कंपनी याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्ष घटनेत त्यांचा दोघांचा काही संबंधच नाही आहे. ही दोन लोकांची एकाने दुसऱ्याला फसवल्याची फक्त तक्रार आहे आणि त्या तक्रारीमध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्याच्यावर कारवाई तर आपण केलीच आहे, पण त्यांनी यांचे पैसे परत देण्याचं कबूल केलेलं आहे, यांनी आता मला तक्रार पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण FIR नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का LEDचा याच्यात काही संबंध नाही. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्यांनी मी माजी संचालक होतो असं सांगून त्या ठिकाणी केलेलं हे कांड आहे, एवढंच मला आपल्याला नमूद करायचं आहे.
मी अध्यक्ष महाराज, माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझा स्पेस
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही माझा प्रश्न याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज की maharashtra मध्ये अशा पद्धतीच्या चिटफंड कंपन्या, त्याला ब्रेक नाही लागलाय. अध्यक्ष, तुम्ही या सभागृहात सांगितलं होतं की आम्ही यांच्यावर सगळ्यावर बॅन आणू, पोलिसांना लुटलं. आमच्या इथं एक बोरा कंपनी आली होती, त्या बोरा कंपनीमध्ये पैसे पोलिसांनी गुंतवले. अध्यक्ष महाराज, या पद्धतीच्या चिटफंड कंपन्या ज्या maharashtra मध्ये चालतात आहेत, हे ठीक आहे, आपसातला यांचा वाद होता, आपसातला त्यांच्या देवाणघेवाणमध्ये झालेला इश्यू आहे, पण मूळ प्रश्न आहे की चिटफंडच आहे अध्यक्ष महाराज, आणि हे लागू नाही लागू नाहीचं उत्तर ते देत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही, त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड कंपनीचं जे नानाभाऊंनी सांगितलेलं आहे तो अतिशय स्वतंत्र प्रश्न आहे. तो त्यांनी स्पेसिफिक कुठल्या कंपन्यांच्या संदर्भात विचारला तर त्याची पूर्ण माहिती नानाभाऊंना त्या ठिकाणी देण्यात येईल.
चला पुढे.